पतीला रुग्णालयात नेले, फोनवर बोलताना कोसळली अन जिल्हा परिषदेत जिल्हा कार्यक्रम अधिकारी देवेंद्र राऊत यांच्या पत्नी तथा जिल्हा महिला बाल कल्याण विभागात अधिकारी असलेल्या मयुरी करपे राऊत यांच्या हृदयविकाराचा झटक्याने मृत्यू झाल्याची घटना काल दुपारी घडली. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरल्याने नातेवाईकांसह अधिकारी वर्गानं जिल्हा रुग्णालयात धाव घेतली आहे. मयुरी देवेंद्र राऊत करपे, वयवर्ष 32, राहणार घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, हल्ली मुक्काम पोस्ट जळगाव असं मयत महिला अधिकाऱ्याचं नाव आहे. मयुरी व पती देवेंद्र राऊत हे दोन मुलींसह राहत होते. देवेंद्र हे जळगाव जिल्हा परिषदेत महिला व बालकल्याण विभागात जिल्हा कार्यक्रम अधिकारी म्हणून कार्यरत आहेत, तर मयुरी या जळगाव जिल्हा महिला बालकल्याण विभागात अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. काल दुपारी मयुरी यांनी पती देवेंद्र यांना बीपीचा त्रास होत असल्याने जळगावातील एका खासगी रुग्णालयात दाखवण्यासाठी आणले होते. त्यावेळी अचानक मयुरी यांची प्रकृती बिघडली. त्यांना भोवळ येऊन खुर्चीवरून खाली पडल्याने त्या जागीच कोसळल्या. त्यानंतर नातेवाईकांनी दोघे पती पत्नीला दुसऱ्या खासगी रुग्णालयात तातडीनं हलवले. त्या ठिकाणी देवेंद्र यांच्यावर उपचार सुरू आहेत, तर मयुरी यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय.